नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या न्यूजपेपरचं पेपर अनालिसिस. पहिली आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की सकल विकास झेप म्हणजे आपल्या जीडीपी मध्ये एक प्रकारे वृद्धिदर दिसलेला आहे. आपला जो ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट आहे म्हणजेच राष्ट्रीय उत्पादन, याच्यामध्ये सकल राष्ट्रीय उत्पादन याच्यामध्ये आपण जर डेफिनेशन पाहिली तर एका इयरमध्ये किती गुड्स आणि सर्व्हिसेस प्रोड्यूस होतात त्याच्या आधारावर आपलं सकल राष्ट्रीय उत्पादन हे कॅल्क्युलेट केलं जातं. याच्यामध्ये भारताचं सकल राष्ट्रीय उत्पादन जीडीपी मध्ये सरलेल्या एप्रिल ते जून तिमाहीमध्ये 20.1% त्याची वाढ झालेली आहे. आता जी आपली केंद्रीय सांख्यिकी कार्यालय म्हणजे सीएसओ, सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशनने हे जीडीपी जे आहे ते जाहीर करतात. आता आपल्याला माहितच आहे की कोरोनाच्या सिच्युएशनमध्ये ही जी आपली जीडीपीची ग्रोथ होती ती निगेटिव्ह झालेली होती, परंतु आता जो अर्थव्यवस्था व्यवस्थित सेटअप थोडीशी झालेली आहे त्याच्यामुळे आपल्याला ही जीडीपी मध्ये जी वाढ दिसते आणि एक प्रकारे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेला एक पॉझिटिव्ह साईन आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की लस विक्रम. देशात दिवसभरात 1.25 कोटी नागरिकाचं लसीकरण झालेलं आपल्याला दिसतंय. कोरोना प्रतिबंधक लसीकरण मोहिमेला वेग आलाय आणि देशात मंगळवारी 1 कोटी 25 लाखाहून अधिक नागरिकांना लस लाभ मिळालेला आपल्याला दिसतोय. आणि इंदूर हिमाचलमध्ये सर्वात किमान लस मात्रा झालेल्या आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये सर्व लसपात्र नागरिकांना लसीची किमान एक मात्रा मिळाली आहे. या यशाबद्दल नरेंद्र मोदी यांनी हिमाचलमधील नागरिकांशी 6 सप्टेंबरला ते संवाद साधणार आहेत. तसेच मध्य प्रदेशातील इंदूरमध्येही सर्व नागरिकांना लसीची किमान एक मात्रा मिळालेली आहे. त्यामुळे आपल्याला दिसतंय की दिवसेंदिवस लसीकरणाचा जो वेग आहे तो इंडियामध्ये वाढतच आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे भारताची तालिबानची चर्चा. अमेरिकेची संपूर्ण सैन्य माघारीच्या दिवशी भारताने अधिकृतपणे तालिबानशी उच्चस्तरीय चर्चा केली. भारताचं कतारमधील राजदूत दीपक मित्तल यांनी तालिबानचे नेते शेर मोहम्मद अब्बास यांच्याशी चर्चा करून अफगाणिस्तानातील भारताच्या सुरक्षेबरोबरच दहशतवादाच्या मुद्द्यावर चिंता व्यक्त केली. 2 दशकानंतर तालिबानने पुन्हा अफगाणिस्तान ताब्यात घेतल्यानंतर भारताची अधिकृत भूमिका काय आहे याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता असताना तालिबानशी चर्चा केल्याचं परराष्ट्र विभागाने माहिती दिली. भारताच्या दोहा दूतावासात भारताचे राजदूत आणि तालिबानचे नेते अशा अनेक मुद्द्यावर त्यांच्या चर्चा झाली. त्याच्यामध्ये भारतीय नागरिकाची सुरक्षा, त्यांना मायदेशी आणण्याची मोहीम, भारतात येऊ इच्छिणाऱ्या अफगाणी नागरिकांची वाहतूक व्यवस्था या सगळ्या मुद्द्यावर चर्चा झालेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे निर्यातीच्या प्रमाणात वाढ. 59 मेट्रिक टन मध जो आहे हा परदेशी आपण आयात करत आहोत. गेल्या काही वर्षामध्ये देशातून मधाच्या निर्यातीची जी लक्षणीय वाढ झालेली आहे. त्याच्यामध्ये 2020-21 मध्ये देशातून 59,000 जवळजवळ 60,000 मेट्रिक टन मधाची निर्यात झाली असून जगभरातील 50 देशामध्ये मधाची निर्यात आपण करतो. त्यात अमेरिकेत सर्वाधिक निर्यात भारत करतो. केंद्र सरकारने देशातील मध उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी मधाच्या उत्पादनाच्या वाढीकडे एक विशेष लक्ष दिलं. त्यामुळे गेल्या काही वर्षातील देशातील मधाच्या उत्पादनात आणि त्यांच्या निर्यातीमध्ये देखील वाढ झालेली आपल्याला दिसते.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, गर्भवतींना 1000 कोटीची विक्रमी मदत. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या अंतर्गत त्याचा लाभ जो आहे 24 लाख लाभार्थी त्याचे झालेले आहेत. कोरोना काळात ही गेली 2 वर्ष गर्भवतीसाठी प्रधानमंत्री मातृवंदना योजना उद्दिष्टापेक्षा जास्त क्षमतेने वापरण्याचं काम आरोग्य विभागाने केलं. यातून ही योजना राज्यात सुरू झाली आणि 24 लाख गर्भवती महिलांना 1003 कोटी रुपयाची विक्रमी मदत मिळालेली आहे. राज्यात माता आणि बालमृत्यू हा कळीचा विषय असून वेळोवेळी न्यायालयाने या प्रकरणी आरोग्य विभागाला एक प्रकारे कठोर टीका करतात. तथापि माता आणि बालमृत्यू कमी व्हावेत यासाठी आरोग्य विभागाने सातत्याने उपाययोजना केलेल्या आहेत. खास करून राज्यातील 16 आदिवासी जिल्ह्यात अनेक योजना राबवल्या आहेत आणि गरोदरपणाच्या काळात देखील माता कुपोषित राहू नये यासाठी राज्यामध्ये 2017 पासून प्रधानमंत्री मातृवंदना योजना राबवण्यात येते. अनेकदा ग्रामीण आदिवासी भागात अनेकांना गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत कामच करावे लागते. अशा वेळी रोजगार बुडून माता बाळ कुपोषित राहण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ही योजना काढलेली आहे. याच्यामध्ये सरकारचा वाटा जो आहे तो 60% योजनामध्ये आहे आणि राज्याचा वाटा जो आहे तो 40% आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे अनाथाच्या व्याख्येतच अन्याय. बाल कल्याण समितीच्या छाननीनंतर अनाथ ठरवून शासकीय आणि निमशासकीय संस्थांमध्ये वाढत चालणाऱ्या देऊ केलेले 1% आरक्षण आता कोविडने आई वडील गमावल्यांनाही मिळेल या व्याख्याचा गोंधळ झालेला आहे. अनाथांना शिक्षण, वसतिगृह, नोकऱ्यामध्ये आरक्षण देण्याच्या प्रक्रियेत महाराष्ट्र राज्य एकमेव असं राज्य आहे आणि अनाथांना समांतर आरक्षण देणारा शासन निर्णय हा 2 एप्रिल 2018 रोजी निघाला. आजगात एकाही अनाथ मुलाला नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालेले नाहीये. मुळात या आरक्षणात अनेक त्रुटी आहेत, त्या सुधारणे आवश्यक आहेत. पण अनाथाची सर्वकष सर्वसमावेशक व्याख्या करण्याची राज्य सरकारने 23 ऑगस्ट 2021 रोजी एक सुधारित शासन निर्णय काढला. त्यामुळे अनाथाच्या व्याख्याच बदलली. अनाथाचे 1% आरक्षणाच्या धोरणात देखील बदल झाला. यामध्ये मुळात अनाथाची समांतर आरक्षणाचा जो निर्णय आहे तो 2018 निर्णयाला बाल न्याय म्हणजेच काळजी आणि संरक्षण अधिनियम 2015 या कायद्याचा आधार होता. 2015 या कायद्यात अनाथ हे दोनच प्रकारात येतात, जे मूल आई वडिलाविना आणि म्हणजेच दत्तक पालक कायदेशीर पालकाविना आणि ज्या मुलाचे पालक आणि बालकाची काळजी घेण्यास असमर्थ आहेत त्या पालकाची काळजी घेण्यास इच्छुक नाहीत, असे दोन प्रकार. अनाथ व्याख्यात दोन्ही प्रकारची काळजी घेणारे कुणीही सिद्ध होणे हे अधिनियमात नाहीये आणि ही पूर्वअट त्यांनी लागू केलेली. म्हणजे अनाथाच्या डेफिनेशन मध्ये एक प्रकारे ज्या पण त्रुटी आहेत किंवा जे पण कन्फ्युजन आहे ते एक प्रकारे दूर झालं पाहिजे, जेणेकरून त्यांना ह्या आरक्षणाचा लाभ होईल आणि त्यांच्या अंतर्गत ज्या पण सुविधा आहेत त्या त्यांना वेळोवेळी मिळतील. आणि हे लक्षात ठेवायचं की अनाथासाठी एकमेव म्हणजे आरक्षण करणाऱ्या महाराष्ट्र हे प्रथम राज्य ठरलेलं आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. आणि 2 एप्रिल 2018ला नोकऱ्यामध्ये देखील त्यांना आरक्षण दिलं जातं. आणि जे पण आहे की व्हॅलिड लोकांना, जे पण टार्गेटेड ग्रुप आहे त्याच टार्गेटेड ग्रुपला ऍक्च्युली जो बेनिफिट आहे तो पोहोचायला हवा, हे पण एक प्रकारे सरकारने ॲश्युअर करायला हवं.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, घरगुती वीज ग्राहकांना सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्यासाठी 40% अनुदान दिलं जाणार आहे. महावितरणाच्या घरगुती वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा निर्मिती यंत्रणा बसवण्यासाठी 40% अनुदान देणारी योजना राबवली जाणार आहे. याच्यामध्ये सौर ऊर्जा निर्मिती यंत्रणेमुळे मासिक आणि घरगुती वीज बिलात मोठी बचत होईलच, शिवाय वापरानंतर वीज शिल्लक राहत असल्याने महावितरण आणि ती वीज विकत घेणार असून आपोआप त्याचे पैसे वीज देयकाकडून वळवले जातील असं देखील सांगण्यात येत आहे. रिन्युएबल एनर्जी सोर्सेसमध्ये जी एनर्जी आपल्याला wind, rain, tide, waves, geothermal heat आणि तसेच सनलाईट पासून मिळवता येते, म्हणजे पुनरुत्पादन त्याचं करता येतं, ती रिन्युएबल मध्ये येतात. आणि नॉन रिन्युएबल मध्ये ऊर्जामध्ये आपल्याला कोल ही जी दिसते लाईट, म्हणजे जी अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहे त्याच्यापासून आपण मिळवतो, तर ते जे आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला ती जी ऊर्जा आहे ती संपते. तर त्यासाठी त्या रिन्युएबल एनर्जीला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र शासनाच्या अपारंपरिक ऊर्जा मंत्रालयाच्या छतावरील सौर ऊर्जा टप्पा 2 अंतर्गत महावितरणासाठी 25 मेगावॅटचे उद्दिष्ट मंजूर केलेले आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, वित्तीय तुटीबाबत एक प्रकारे दिलासा दिलेला आहे. महसुली उत्पादनात चांगल्या वाढीचा परिणाम झाला आहे की केंद्र सरकारची जी फिस्कल डेफिसिट होतं ते आर्थिक वर्षाच्या पहिल्या 4 महिन्यात जुलै अखेरीस एक प्रकारे 3.21 लाख कोटी रुपयापर्यंत पोहोचलं होतं. परंतु संपूर्ण वित्त वर्षासाठी अर्थसंकल्पीय अंदाजाच्या तुलनेत त्याचं प्रमाण 21.3% होतं, असं जे महालेखा म्हणजे आपले ऑडिटर जनरल आहेत त्यांच्या अंतर्गत या रिपोर्टमध्ये आलं. आता काय झालेलं आहे की एक प्रकारे दिलासा भेटलेला आहे की जे फिस्कल डेफिसिट जे आहे ते आटोक्यात आलेलं आहे. म्हणजे फिस्कल डेफिसिटमध्ये एक्सपेंडिचर मायनस जे रिसिप्ट आहे आणि ह्याच्यामध्ये जे बॉरोइंग्स आपण घेतो ते एक प्रकारे वजा केले जातात. आपण फिस्कल डेफिसिटची जी डेफिनेशन आहे ती मागच्या लेक्चर्समध्ये पण इन डिटेल बघितली आहे की जो पण खर्च आहे मायनस जी पण आपल्याला रिसिप्ट भेटते, जे पण उत्पन्न आहे त्याच्यामधून उत्पन्नामधून जर आपण बॉरोइंग्स वजा केले तर आपल्याला फिस्कल डेफिसिटचं एक प्रकारे सूत्र भेटते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भारतीय साखरेला संधी. स्थानिक बाजारातील विक्रीसाठी दिलेला ऑगस्ट महिन्याचा 21 लाख टनाचा कोटा सप्टेंबरमध्ये केंद्र शासनाकडून जाहीर केला. त्याच्यामध्ये 22 लाख टनाचा कोटा पुणे सणोत्सव असल्याने मागणी वाढून साखरेच्या दरात वाढ ही अपरिहार्य आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडीचा परिणाम होत असल्याचं साखर कारखान्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे काय केलेलं आहे की साखरेच्या दरात बऱ्यापैकी सुधारणा झालेली असली तरी साखरेच्या सरासरी उत्पादनात खर्चाच्या तुलनेत अजून कमीच आहे आणि त्यांना एक प्रकारे आंतरराष्ट्रीय बाजार मार्केट ओपन करून देणं हे आपलं म्हणजे सरकारचं काम आहे. आणि जागतिक स्तरावर ऊस, साखर, इथेनॉल उत्पादनात तसेच निर्यातीत अग्रभागी असलेल्या ब्राझीलने दुष्काळासह इतर अडचणीमुळे साखर उत्पादन घटणार आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात भारतीय साखरेला एक प्रकारे संधी मिळणार आहे. त्याच्यामध्ये चीन, Indonesia, Bangladesh, Dubai, Sri Lanka, Korea, Malaysia अनेक देशातील कच्च्या आणि पांढऱ्या साखरेची गरज ही या दरम्यान आपल्याला भागवता येणार आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की टोकियो पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या एक ऐतिहासिक दशकपूर्ती साकारली आहे. भारताची पदक संख्या जवळजवळ 10 झालेली आहे. त्याच्यामध्ये 2 सुवर्ण, 5 रौप्य आणि 3 कांस्य पदक पॅरालिम्पिकमध्ये पटकावलेले आहेत. ॲथलेटिक्समध्ये वर्चस्वाची मालिका कायम राखताना भारताचे उंच उडीपट्टू मरियम थंगवेले आणि शरद कुमार यांनी अनुक्रमे रौप्य आणि कांस्य पदकावर मोहर लावली. तर नेमबाजीमध्ये सिंहराज अदाने कांस्य पदकावर कब्जा केला. या तिहेरी यशामुळे भारताने आतापर्यंत 2 सुवर्ण, 5 रौप्य, 3 कांस्य अशी एकूण 10 पर्यंत मजल मारलेली आपल्याला दिसते. आता हे सिंहराजला कांस्य, याच्यामध्ये भारताच्या सिंहराज अदानने पुरुषाच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात कांस्य पदक पटकावलेलं आपल्याला दिसतंय. आणि मेरियप्पन थंगुलू आणि शरद कुमार यांनी उंच उडीच्या स्पर्धेमध्ये मरियमनी रौप्य तर शरद कुमारने कांस्य पदकाची कमाई केलेली आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये मरियम हा जो आहे, मरियप्पन हा जो आहे तो 2 पॅरालिम्पिक पदके जिंकणारा भारताचा पहिलाच उंच उडीपट्टू ठरलेला आहे. मरियप्पन सलग 2 पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये पदके कमवणारा भारताचा दुसरा क्रीडापटू आहे आणि भालाफेकपटू देवेंद्र झहारिया यांनी देखील 2016 आणि 2020 मध्ये अशीच कामगिरी केलेली आहे. नेक्स्ट आपण बघूया PIBच्या काही काही इम्पॉर्टंट न्यूज आहेत. याच्यामध्ये मिल्की सी फेनॉमिना. तर ही मिल्की सी फेनॉमिना काय आहे की सागरामध्ये एक प्रकारे दुधासारखं का वाटत आहे, तर एक प्रकारे Milky Sea also called as a mareal and luminous phenomena in ocean in which large areas of sea water appears to glow translucently. म्हणजे जे एक प्रकारे सी वॉटर आहे ते कशामुळे चमकलेलं सारखं दिसतंय. The purpose of the glow could be to attract fish that eat them. आता याच्यामध्ये जे ल्युमिनियस बॅक्टेरिया जे असतात समुद्रामध्ये, त्याच्यामुळे काय होतं की एक प्रकारे त्यांना तसा कलर येतो, ल्युमिनियस म्हणजे एक ग्लोईंग कलर येतो. This bacteria thrives in the guts of fishes, so then particular population is too big to main food supply. The fish stomachs may get second opinion. त्याच्यामध्ये जे आपल्याला लक्षात ठेवायचं की लुमिनियस बॅक्टेरिया अशा प्रकारचे बॅक्टेरियाज असतात, त्याच्यामुळे एक प्रकारे कलर चेंज होतो. त्याचं एक प्रकारे टेक्निकल नाव आहे नॉक्टिक्लस सेंटिलन्स, ही पॉप्युलरली सी स्पार्कल म्हणून ओळखले जातात. त्याच्यामुळे देखील एक ग्लोईंग कलर एक ओशनला आपल्याला आलेला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की लिडेड पेट्रोलवर कशा पद्धतीने बंदी झाली पाहिजे. तर हे लिडेड पेट्रोल म्हणजे काय की पेट्रोलमध्ये एक प्रकारे लीडचं मिक्सचर आढळलं जातं. The leaded petrol has been eradicated from the globe to the United Environment Programme. आता हे टेट्रा इथिल लीड जे आहे हे पेट्रोल फ्युल ॲडिटिव्ह आहे, first being mixed with petrol beginning with 1920. तेव्हा 1920 ला शोध लागला तेव्हा देखील ही लीडची जी आहे मिक्सिंग पेट्रोलमध्ये केली जायची. त्याच्यामुळे काय व्हायचं की एक प्रकारे व्हेकलचं परफॉर्मन्स आणि फ्युल जे आहे ते वाढायचं. परंतु आपल्याला माहितच आहे की लीड जे आहे ती टॉक्झिक आहे आणि आपल्या शरीराच्या मल्टिपल बॉडी सिस्टीमसाठी खूप हार्मफुल आहे. त्याच्यामध्ये ब्रेन, लिव्हर, किडनी, बोन्स जे आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे अफेक्ट हे करतं, लीड करतं आणि इन्फंटच्या ब्रेनला डॅमेज करण्याचं जे जे काम आहे, रिसर्चमध्ये देखील आपल्याला आढळून आलंय की लीडमुळे होतं. त्यामुळं लीडवर बंदी घालणं हे खूपच इम्पॉर्टंट आहे. आता इश्यू जे आहे लीडेड पेट्रोलचे, तर lead is a toxic, affect to multiple body system, इथं आपण बघितलं. तर India thrust to leaded petrol, म्हणजे इंडियाने काय केलेलं आहे, त्याच्यावर काय स्टेप्स घेतलेल्या आहेत? तर India was among those country that took early action to phase out leaded petrol. The process of phase down had started 1994, got complete in 2000. म्हणजे भारताने 1994 पासून सुरू केलेली ही मोहीम होती आणि 2000 पर्यंत लिडेड पेट्रोल आपल्या भारतामध्ये आढळलं नाही. Initially low leaded petrol was introduced in Delhi, Mumbai, Kolkata, Chennai आणि नंतर भारताने त्याच्यामध्ये 2000 पर्यंत एक प्रकारे फेज आउट केलं. सिग्निफिकन्स काय झाला? It is a milestone that it prevents more than 1.2 million premature deaths जे होत होत्या लिडिंगमुळं, तर एक प्रकारे त्या थांबल्या. आता ह्याच्यामध्ये 1920ला जेव्हा पेट्रोलमध्ये लीड मिक्स केलं जात होतं, त्याला 100 वर्ष पूर्ण झाले. लिडेड फ्युल फायनली आता आज मिटलेला आहे, स्टॉप झालेला आहे. ह्याला एक त्यामुळे 100 वर्ष झाल्यामुळे एक न्यूज आलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, what is a school bubble concept? याच्यामध्ये कर्नाटका गव्हर्नमेंटने प्रपोज केलेला आहे की school bubble concept to mitigate the spread of diseases among the children. त्याच्यामध्ये जे डिसिजेस आहेत चिल्ड्रनचे एज बिलो 18, त्यांना एक प्रकारे मिटिगेट करण्यासाठी हा कन्सेप्ट काढलेला आहे. Attending offline classes at school and pre university college across state. याच्यामध्ये school bubble is a physical classification made between groups comprising of small number of students. As per the concept, each such bubble will include students who tend to remain as a group during school hours throughout the term and academic. The concept would help management easily to isolate fewer number of students can anyone gets infected. For instance, school bubble can include 30 students. If one of them gets infected, the other can self-isolate, but school need to be closed completely. This would allow uninterrupted learning to other as well. म्हणजे एखादा जरी इन्फेक्शन झालं तर त्याला कशा पद्धतीने आयसोलेट करता येईल, हे एक स्कूल बबलच्या कन्सेप्टमध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता हा जो कन्सेप्ट आहे, the concept of school bubble, expert feel will more relevant to student studying in primary school or below. This student will have more chances. त्याच्यामध्ये काय असतं की लहान लेकरं एकामेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन त्यांना इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्स असतात. With the school bubble in the place, risk of assessment process identify close contact of COVID positive student will also get easier. त्याच्यामुळे एकामेकाचं इन्फेक्शन जे आहे ते कमी करण्यासाठी ही जी स्टेप आहे कर्नाटका गव्हर्नमेंटने उचललेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, India became fourth largest forex reserve holder globally. आता फॉरेक्स रिझर्व्ह मध्ये आपण आपल्याकडे जो परकीय चलनसाठा असतो, तर परकीय चलनसाठामध्ये आपण एक प्रकारे फोर्थ बनलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये आपल्याला परकीय चलनसाठा किती झालेला आहे, तर $612 एवढा झालेला आहे. तर $612 वरून 835 मिलियनला आपण टच केलेला आहे आत्ताच्या जुलैमध्ये. आरबीआयने हा जो डेटा आहे तो एक प्रकारे पब्लिश केला आहे. आता याच्यामध्ये फॉरेन रिझर्व्ह मध्ये स्पेशल ड्रॉइंग राईट्स येतात, गोल्ड रिझर्व्ह येतात, तसेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड मधले रिझर्व्ह पोझिशन देखील फॉरेक्स रिझर्व्ह मध्ये येतात. आता याच्यामध्ये foreign reserve, exchange reserve are important asset held by central bank in the foreign currency as a reserve. म्हणजे परकीय चलनामध्ये एक प्रकारे सेंट्रल बँक त्याचा साठा करते. They are economically used to support the exchange rate and rate set monetary policy. Monetary पॉलिसीसाठी महत्वाचे आहे आणि इम्पोर्ट करताना आपल्याला जी फॉरेन करन्सी लागते त्यासाठी देखील इम्पॉर्टंट आहे. Some of central bank keep reserve in euros, British pound, Japanese yen, Chinese yuan in addition to US dollar reserve. ह्या ह्या करन्सीमध्ये आपण फॉरेक्स रिझर्व्ह ठेवतो. याच्यामध्ये currently China has the largest reserve, followed by Japan, Switzerland आणि नंतर इंडिया. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो की भारताचा जो आहे तो चौथा नंबर लागलेला आहे. याच्यामध्ये इंडिया, जपान, स्वित्झर्लंड, इंडिया आणि नंतर त्याच्यानंतर रशिया. याच्यामध्ये हे रिझर्व्ह का इम्पॉर्टंट आहे? तर ऑल इंटरनॅशनल जे ट्रान्झॅक्शन आहेत US dollar therefore required, जे इम्पोर्टसाठी आपल्याला फॉरेन करन्सी लागते, जे असं आताच मी सांगितलं. More importantly, need to maintain support confidence for the central bank action, their monetary पॉलिसीसाठी देखील इम्पॉर्टंट आहेत. It also help to limit any vulnerability due to sudden disturbances in foreign capital flows. Foreign capital, आपली जी भारताची इकॉनॉमी आहे ती इम्पोर्ट डिपेंडंट आहे. त्याच्यामुळे जे फॉरेन कॅपिटल फ्लोज आहेत किंवा जी क्रायसिसची सिच्युएशन आहे त्याला डील करण्यासाठी तर आपल्याला फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह लागतात. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या ज्या स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये पहिली आत्मनिर्भर भारत, सेल्फ रिलायंट नेशन बनवण्याची. त्याच्यामध्ये अनेक RODTP म्हणजे remission of duties of taxes for export product, तसेच निर्यात विकास योजना, म्हणजे निर्यातला आपण जास्तीत जास्त एक प्रकारे एक्सपोजर दिलं, निर्यात आपली जास्त झाली तर आपल्याला काय होतं की जे पैसे आहेत ते आपल्याला डॉलरमध्ये भेटतात आणि डॉलर आपण काय करतो की RBI मध्ये जमा करून ते रुपीजमध्ये कन्वर्ट करून घेतात. अशा प्रकारे देखील एक प्रकारे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह वाढायला आपली मदत झाली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, India is setting a global example in meeting national determined contribution. आता ही NDC जे आहे ते प्रत्येकाने काय केलेलं होतं की कॉन्फरन्स जी आहे पॅरिसची, तर त्याच्यामध्ये कॉन्फरन्स जी होती पॅरिसची त्याच्यामध्ये एक प्रकारे गोल सेट केलं होतं प्रत्येक कंट्रीने आणि त्याच्यामध्ये despite accomplishment, global pressure are intensify in India to commit more toward the Conference of Party 26. म्हणजे आपण आपलं जे टार्गेट्स आहेत तर ते आपण अचीव्ह केलेले आहेत. जे पण पॅरिस क्लायमेट चेंज मधले आपण NDC ठेवलेले होते, नॅशनल डिटरमाइंड गोल ठेवलेले होते. आता याच्यामध्ये fifth anniversary of the Paris Agreement on climate change, India is only G20 nation to compliant with the agreement. G20 nation मध्ये भारतच एकमेव कंट्री आहे जो अग्रीमेंटला कंप्लायंट आहे. आणि जे आता कॉन्फरन्स ऑफ पार्टी 26 होणार आहे नोव्हेंबरमध्ये, ग्लासगो मध्ये होणार आहे. ती स्कॉटलँडमध्ये आपल्याला आलेली दिसते सिटी. डिस्पाईट the याच्यामध्ये India has been ranked within the top 10 for the 2 year consequently in the climate change performance index. म्हणजे टॉप 10 रँकिंग आहे भारताची क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्समध्ये. त्याच्यामध्ये उन्नत ज्योती बाय अफोर्डेबल, म्हणजे लीडची जी उज्ज्वला योजना आहे, त्याच्यामध्ये zero subsidy for LED bulb program for domestic consumer ही देखील योजनेचा इम्पॅक्ट चांगल्या पद्धतीने झाला. म्हणजे त्याच्यामुळे काय झालं की एनर्जी कन्झम्पशन एक प्रकारे घटलं आणि त्याच्यामुळे ऑटोमॅटिकच फ्युल जे लागतं त्याच्यामध्ये रिडक्शन आलेलं आपल्याला दिसतंय. India provided leadership for setting up International Solar Alliance, a coalition of solar resource rich country. ते सोलार अलायन्स भारताने केलेलं आपल्याला दिसतंय. आणि the Coalition for Disaster Resilient Infrastructure साठी भारताचा देखील इनिशिएटिव्ह आहे. आता याच्यामध्ये सगळेजण आपल्याला प्रेशराईज करतात की अजून तुम्ही गोल अचीव्ह करा, अजून तुम्ही मोठं गोल ठेवा. तर why it is unfair to pressure India on climate change? याच्यामध्ये डेव्हलप्ड वर्सेस डेव्हलपमेंट, जे डेव्हलप जे नेशन्स आहेत त्यांच्यामध्ये डिबेट असतो की डेव्हलप्ड कंट्रीजने इंडस्ट्रियलाइज जे रिव्होल्युशन आहे त्याचं इमिशनचा जो परिणाम आहे तो पूर्ण जगावर होत आहे. परंतु आम्ही जेव्हा गोल ठेवतो तेव्हा डेव्हलप्ड नेशनने देखील असे त्याच्यापेक्षा जास्त नॅशनल डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन ठेवायला हवं. आता याच्यामध्ये why is unfair to pressure India on climate change, historical perspective एक प्रकारे सांगता येतो की वर्ल्ड बँक जो डेटा आहे त्याच्यामध्ये CO2 emission over 2 decade since Kyoto Protocol जे आहे त्याच्यामध्ये चायना आणि USA 5 times इंडियाच्या इमिट करतात. युकेचं इमिशन देखील 1.5 टाइम्स इंडियाच्या आहे, तर त्यांनी देखील एफर्ट्स करायला पाहिजे. लेटेस्ट एफर्ट जर आपण बघितलं, चायना वर्ल्ड लार्जेस्ट इमिटर आहे आणि त्याच्यामध्ये race to zero target, carbon neutrality त्यांनी 2060 पर्यंत करणार असं सांगितलंय. आणि interestingly, hope to peak CO2 emission by 2020 by bending emission curve. त्यांनी एक प्रकारे इतकं मोठं टार्गेट आणि इतक्या वर्षानंतर ठेवलंय. आणि युएसने देखील एक प्रकारे इमिशनचे जे टार्गेट आहे तर 50 to 52% त्यांनी 2030 पर्यंत कमी करू आणि 2050 पर्यंत एक नेट झिरो इमिशन करू असं सांगितलं आहे. आणि भारताचं त्या पद्धतीनेच टार्गेट भारताने जे अचीव्ह केलेलं आहे की 20 ते 25% 2020 पर्यंत जे करण्यात आलेलं आहे टार्गेट. आणि भारतामध्ये देखील भारताने काय केलेलं आहे, भारताचा जो परफॉर्मन्स आहे तो नॅशनल डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन पेक्षा जास्त झालेला आहे की भारत 40% पेक्षा इलेक्ट्रिक पॉवर इन्स्टॉल करण्याची कॅपॅसिटी 2030 पर्यंत प्रोड्यूस करणार आहे आणि जास्तीत जास्त रिन्युएबल एनर्जीचं एक्सपान्शन करणार आहे. भारताने सेट केलेल्या टार्गेट प्रमाणे 175 गिगावॅट जी आहे त्याच्यापेक्षा पण जास्त एनर्जी आपली आता ही टार्गेट सुद्धा अचीव्ह झालेलं आहे आपलं आणि त्याच्यापेक्षा पण जास्त एनर्जी आपली 2022 पर्यंत प्रोड्यूस होईल. तसेच आपण एक प्रकारे 26.5 मिलियन डॉलरची बिलियनची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे बायोगॅस आणि क्लीनर फ्युलमध्ये. म्हणजे इंडियाचे जे स्टेप्स आहेत या की या कंट्रीसाठी, म्हणजे आपल्या वर्ल्डसाठी, की कार्बन न्यूट्रॅलिटी कशा पद्धतीने आणायची. आणि ही खरंच इंडियाचं कॉन्ट्रीब्युशन एक प्रकारे आदरणीय, म्हणजे एक प्रकारे आयडियल आहे असं सांगता येईल आपल्याला वर्ल्डच्या दृष्टिकोनातून. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्यात. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.